आज आपण माण तालुक्यातील बिदाल गावी आलेलो आहे आणि आपल्याला एक दृश्य पाहावयास मिळत आहे. ते दृश्य आहेत बिदाल गावातील ग्रामस्थ आहेत आणि आज संत सावतामाळी यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला माणिक महाराज घाडगे शिरवलेकर यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. माणिक घाडगे महाराजांचा प्रवचन, कीर्तनकार आणि व्यासपीठ चालक असा हा त्यांचा प्रवास आहे. Nachu Kirtanachya Rangi या भागासाठी आज आपण त्यांना घेतलेला आहे. तर घाडगे महाराजांचा प्रवास कीर्तनकारापर्यंत कसा झाला हे आता आपण खास त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत.
अनुग्रह घेतला आणि मग त्यांचा उद्धार झाला. त्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना अखंड जन्मभर त्यांना विधेय अवस्था प्राप्त झाली. त्यांनी जे राज्य केलं ते सुद्धा विधेय अवस्थेतच केलं आणि शेवटी देह सुद्धा विधेय अवस्थेतच अर्पण केला त्यांनी. आणि नंतर ते द्वापार युगामध्ये भगवान परमात्म्याच्या म्हणजे कृष्ण अवतारामध्ये ते पेंद्याच्या रूपानं तिथं जन्म घेतला गोकुळामध्ये त्यांनी. आणि गोकुळामध्ये जन्म घेतल्यानंतर देवाबरोबर खेळ खेळणं, सगळं सगळं लहानपणापासून देवाच्या संगतीमध्ये त्याने सगळं काय म्हणजे आयुष्य तिथं खर्च केलं. आणि नंतर देव निजधामाला जायच्या वेळेला त्यांनी लोटांगण घातलं आणि म्हणले, आता मी तुमच्या बरोबर कुठं? तर म्हणले, आता तुम्ही आरण भेंडीला अवतार घ्या. म्हणून आरण भेंडीला सावता माळी म्हणजे माळ्याच्या समाजामध्ये त्यांनी अवतार घेतला, ते संत सावता महाराज. मग ते आता परत म्हणजे सगळ्या प्रत्येक युगामध्ये ते देवाच्या बरोबर होते. हा, आता कलियुगामध्ये पांडुरंग परमात्मा पंढरपूरला आले आणि ते आरणभेंडीला आले सावता महाराजांच्या रूपामध्ये. मग आता सगळ्या संतांमध्ये सावता महाराज हे संत शिरोमणी जे म्हटलेलं आहे, महाराजांनी परवा प्रवचनामध्ये फार सुंदर उल्लेख केला. शिरोमणी हे पदवी कशी असती? सर्वात श्रेष्ठ, वरिष्ठ, ज्येष्ठ आणि ज्ञानी यांना ते पदवी प्रदान होत असते. ते तुम्ही आम्ही दिलेली पदवी क्षणिक आहे, पण भगवंतानं जे वरदान ठेवलेली कृपा आहे, कृपादान केले संती ते कल्पांती सरेना. भगवंताने एकदा कृपा केली ना तर पिढ्यान पिढ्या ते संपत नाही, इतकी ताकद त्यामध्ये आहे मंडळी. म्हणून प्रत्येक कुळामध्ये, वंशामध्ये सात्विक मुलं मुली जन्माला यावीत अशी साधू संतांची इच्छा असते आणि त्यासाठी त्यांचे सर्व प्रयत्न असतात. म्हणून आरणभेंडीमध्ये आता हा मोठा मोठा उत्सव तिथं साजरा होतो परवा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
Mandesh Bhushan मध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. एक सांगा, तुमचा कीर्तनकारापर्यंतचा प्रवास कसा झाला? या मुलाखतीमधला पहिला प्रश्न तुमचा असा आहे की शैक्षणिक प्रवास कसा आहे तुमचा?
हा, माझं शिक्षण 9वीपर्यंत झालेलं आहे.
बर, त्यानंतर पुढे काय केलं?
त्यानंतर मी शेती काम करीत होतो.
बर.
आणि नंतर मी मुंबईला दादरला मार्केटला होतो नोकरीसाठी. आणि तिथून परत आमच्या गावामध्ये सप्ताह सुरू झाला आणि सप्ताह सुरू झाल्यानंतर आम्ही
मुंबईला तुम्ही काय काम करत होता तिथं? मग कशा कशात?
भाजी मार्केटला काम करत होतो आम्ही, माथाडी कामगार म्हणून.
माथाडी कामगार म्हणून काम करत होता.
हो. हो.
अजून काय काय काम केलं माथाडी सोडून अजून?
नंतर ट्रकवरही काम करीत होतो. गव्हाच्या गाड्या असायच्या, ते थापी घ्यायचं, वारून द्यायचं, परत ड्रायव्हिंग करायची, ही सगळी कामं करीत होतो.
म्हणजे वाहन पण चालवत होता तुम्ही?
वाहन पण चालवतो.
म्हणजे बरेच कामं तुम्ही केलेले आहेत.
हो.
मग एक सांगा, तुम्हाला तुळशीची माळ गळ्यात घालावी असं कसं केव्हा मनात आलं?
हे आमच्या गावामध्ये Dnyaneshwari Parayan सप्ताह सुरू झाला आणि त्यात आम्ही वाचाय बसल्यानंतर नंतर मला उपरती झाली की आपण हे पांडुरंगाची माळ, तुळशीची माळ गळ्यात घालावी आणि आपलं पुढचं आयुष्य सुखी आणि समृद्ध होण्यासाठी असं मार्गदर्शन आम्हाला पारायणातून मिळालं.
म्हणजे स्वतःच्या मनातूनच विचार केला की आपण चांगल्या मार्गाला जावावं.
हो, चांगल्या मार्गाला जावं. आणि मग मी गोंदवलेला गेलो आणि सद्गुरू गोंदवलेकर महाराज ब्रह्मचैतन्य महाराजांच्या तिथं मी माळा घातली.
आता सांगा की भजन कीर्तनाकडे इकडे कसा ओढा लागला तुमचा?
हा, हे माझे वडील पहिले भजन करायचे आणि त्यामुळे त्यांच्या संगती मी बरोबर जायचो. त्यामुळं मी भजन म्हणायला शिकलो, पेटी वाजवाय शिकलो, तबला वाजवाय शिकलो. आणि नंतर माळ घातल्यानंतर मी गावामध्ये आमच्या सप्त्यामध्ये 12व्या वर्षी व्यासपीठही चालवलं आणि पहिली कीर्तन सेवा मी शिरवली गावामध्ये केली सप्त्यात पहिली.
पहिली कीर्तनाची सेवा झाली, मग काय लोकांनी सांगितलं, म्हणजे काय भावना काय झाली त्यांची?
हो, चांगले म्हणजे की काही न येणारी माणसं पण म्हणजे वाचन अभ्यासा पारायणापासून लोकांची प्रगती झाली आणि चांगला मार्ग आहे, साधू संतांचं मार्गदर्शन झालं आम्हाला आणि त्यामुळे तो बोध झाला आणि त्यामुळं आम्हाला उपरती झाली माळ घालायची आणि आपलं जीवन सुखी समृद्ध होण्यासाठी हे आम्ही अध्यात्म मार्ग स्वीकारला.
बरं, तुमचं पहिलं प्रवचन कुठे झालं मग?
माझं पहिलं प्रवचन फलटण तालुक्यात विंचुर्णी या गावी प्रवचनही झालं आणि तिथलं व्यासपीठही चालवलं आणि कीर्तन सेवा सुद्धा तिथं केली.
बरं, प्रवचन अवघड का कीर्तन अवघड नक्की
तसं काय नाही, अभ्यास झाला गीता भागवत ज्ञानेश्वरीचा की सगळं सोपं आहे. अभ्यासावर आहे ते सगळं, आत्मसात करण्यावर आहे.
असं ना?
अभ्यास करणं आणि तो आत्मसात करून जे आपल्याला ज्ञान होईल ते ज्ञान आपण माऊलीचं ज्ञान जगासाठी त्याचा उपयोग करायचा.
बरं, आता एक सांगा, कीर्तन म्हटलं की स्वर बघितला जातो महाराजांचा.
हो,
आता तुमचा स्वर तुम्ही कसा मिळवला?
तर मी भजनात असल्यामुळं पहिलं भजन शिकलो, त्यामुळं माझा स्वर भजनात मला ताल ठेका स्वर सगळं माझं अगोदरच तयार होतं, त्यामुळे मला कीर्तन सोपं सोपं पडलं ना.
त्याच्यामुळे तुम्हाला पुढे अडचण.
आता खरं तर अजून एक प्रश्न आहे, कीर्तन म्हटलं का अभ्यास करूनच पुढे जावं लागतं.
जावं लागतं.
आता तुम्ही शेतीतली कामं करता, आता शेतीतली कामं म्हटलं का अभ्यासाचा मेळ घालावा लागतो, मग तुम्ही तो मेळ कसा घालता?
सगळी करतो. मी असं शेतीचं काम झालं की सकाळ संध्याकाळ घरी अभ्यास करायचो. मी ज्ञानेश्वरी वाचायची, भागवत वाचायचं, सगळ्या ग्रंथाचा मी अभ्यास केला. आणि मग अभ्यास केल्यानंतर मला अशी उपरती झाली की आपलं हे मागचं आयुष्य व्यर्थ गेलं, आता इथून पुढं आपण या परमार्थाचा स्वीकार करायचा आणि मग दुसऱ्याला उपदेश करण्याची मला उपरती झाली. मग मी कीर्तन करायला लागलो, प्रवचन करायला लागलो.
बरं, आता एक सांगा, तुमच्या समवयाची जर माणसं कीर्तनासमोर पुढे बसली तर त्यांची एक अपेक्षा असते की माणिक महाराजांनी आमच्यासाठी तरी काहीतरी कीर्तनातून सांगावं, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय स्वतंत्र सांगता?
हो, त्यांच्यासाठीच मी मार्गदर्शन करतो की बाबा या परमार्थात आल्यानंतर आपल्याला चांगला मार्गाचा लाभ होतो आणि जन्ममरणाचा फेरा चुकवण्याची संधी हा लाभ या परमार्थातून मिळतो. आपल्या अज्ञान जाताना आपल्या जवळ ज्ञानाची प्राप्ती होते, आपलं जीवन सुखी आणि समृद्ध होतं. आणि घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, या संतांच्या उक्तीप्रमाणे असं मी त्यांना मार्गदर्शन करतो आणि तुम्ही बी या मार्गात या अशी त्यांना विनंती करतो मी.
अजून एक प्रश्न आहे की अनेक ठिकाणी म्हणजे अनेक वर्षापासून तुम्ही व्यासपीठ चालक म्हणून काम करत आहात, तर लोकांना प्रश्न पडलेला असतो की म्हणजे जे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एक व्यासपीठ चालक ठळक अक्षरात नाव असतं कीर्तनापेक्षाही, तर नक्की म्हणजे कीर्तन ऐकणाऱ्याला किंवा प्रेक्षकांना प्रश्न पडतो की व्यासपीठ चालकाची जबाबदारी काय असते?
हो. हा, आता मी तसं 31 वर्ष झालं फलटण तालुक्यात इंजुर्ण्या गावामध्ये 31 वर्ष झालं व्यासपीठ आहे. इकडे खटाव तालुक्यात बोंबाळ म्हणून गाव आहे, तिथं 28 वर्ष झालं व्यासपीठ माझ्याकडे आहे. आमच्या गावात 30 वर्ष झालं मी व्यासपीठ चालवतो. अनेक ठिकाणी मी असा कार्यक्रम करतो आणि मी सर्व गोष्टी मला येत असल्यामुळं मृदंग वाजवा येतो, पेटी वाजवा येते, प्रवचन, कीर्तन सगळ्या कला येतात. त्यामुळं अशी जबाबदारी असते की व्यासपीठ चालक हा all-rounder असावा लागतो.
जिथं कमी तिथं,
जिथं कमी असेल एखादा कीर्तनकार नाही आला तरी कीर्तन सेवा करायची, प्रवचनकार नाही आला तरी प्रवचन करायची, मृदंगमणी नाही आला तर मृदंग वाजवायचा, पेटी मास्तर नसला तर पेटी वाजवायची आणि काकडा, Haripath हे सगळं सगळं कार्यक्रम मी जबाबदारीने करतो. अशी सर्व पारायणाची जबाबदारी व्यासपीठ चालकावर असते.
म्हणजे मुख्य माणूस त्या पारायणाचा,
हा, पारायणाचा प्रमुख मुख्य व्यासपीठ चालक असतो.
पण त्याला हे सगळं जमलं पाहिजे.
मग तो ज्याला जमल त्यालाच तो अधिकार आहे व्यासपीठचा. तो all-rounder म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टी त्याला त्यातल्या आल्या पाहिजेत, हे फार महत्वाचं आहे.
खरं तर माऊलींनी आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे, विविध प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि नाचू कीर्तनाचा 16वा भाग आज आपण माणिक महाराज यांच्याकडे सोपवलेला आहे आणि सर्व प्रेक्षकांनी तो बघितलेला आहे, बघत आहात. खरं तर विविध प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. व्यासपीठ चालक म्हणून काय असतं आणि कीर्तन प्रवचन कसं या क्षेत्राकडे वळवलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. महाराज, Mandesh Bhushanला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि तुमच्या भावी वारकरी संप्रदायास Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छा. राम.
तुकाराम तुकाराम.